नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. माजी आमदार राजू पारवे यांच्या जनता दरबारात अनेकांना न्याय. खाजगी कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची ही तक्रार निकाली निघाली. umred विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार राजू पारवे यांच्या चांगलेच सक्रिय झाले असून सध्या ते जनतेच्या संपर्कात असल्याचे चित्र पुढे येत आहे. यांच्या जनसंपर्क कार्यालयातील जनता दरबारात तक्रारी व समस्यांचा पाऊस पडत असून त्या निकाली निघावा व न्याय मिळावा या हेतूने येथे युवकांसह पुरुष व नागरिकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. स्वतः राजू पारवे प्रकरणाशी संबंधित अधिकाऱ्यांना जनता दरबारात बोलावून समस्या निकाली काढतात. आशेने आलेले नागरिक आनंदाने स्वगृही परत जात असतात. अनेक जण बाहेर निघाल्यानंतर आमचा दादा राजू दादा असे भावोद्गारही काढत असतात. umred MIDC मधील गो गॅस कंपनीतील कामगारांची समस्या तातडीने निकाली निघाल्याने युवकांच्या मनात राजू पारवे यांच्याविषयी एक वेगळा आदर निर्माण झाल्याचे चित्र उत्साही कामगारांनी बोलून दाखविले. येत्या काळात विधानसभा क्षेत्रातील मतदारांची मने जिंकण्यात आमदार राजू पारवे कितपत यशस्वी ठरतात असे येणारी वेळ सांगू शकेल. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्यासोबत एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.